गेले वीस पंचवीस दिवसापासून मी प्रवास करत असताना बऱ्याच ठिकाणी भांडणं मारामाऱ्या बघतोय. सोशल मीडिया, फेसबुक, इंस्टाग्राम वगैरे उघडलं तर तिथेही अशा प्रकारचे मारामारी आणि भांडणं दिसतात. या भांडणामध्ये कोणीच माघार घ्यायला तयार होत नाही. प्रत्येकजण इगोनी भरलाय आणि त्यातून काय होतं तर वाईट गोष्टी होतात. गेल्या पंधरा वीस दिवसात भांडणातनं मृत्युमुखी पडलेल्यांची संख्याही खूप जास्ती आहे. यावरनं एकच गोष्ट आपल्या लक्षात येते की कोणाला माघार घ्यायची नाही. प्रत्येकाचा इगो इतका क्षणार्धात बूस्ट होतो आणि त्यातून एक गोष्ट लक्षात येते की हे सर्व मानसिक रुग्ण जे आपण दवाखान्यात आहेत असं आपल्याला वाटतं तर तसं नसतं. तर हे मानसिक रुग्ण आपल्या जवळपासही असतात. छोट्या छोट्या गोष्टीने चिडतात, रागावतात, भांडणं करतात, अंगावर धावतात, मारामाऱ्या करतात, प्रसंगी स्वतःवर गुन्हेही दाखल करून घेतात. वास्तविक ही सर्व मंडळी खूप कचरा आपल्या डोक्यात घेऊन फिरत असतात. ज्या गोष्टींची आपल्याला कधीच गरज नाही अशा आपल्या डोक्यामध्ये हे विचार घेऊन ही मंडळी फिरत राहतात. या कचरायुक्त गोष्टी म्हणजे दुसरं तिसरं काय, तुमचा इगो आहे, तुमचा राग आहे, दुसऱ्याबद्दल घनमानामध्ये वाईट येणं आहे, चिंता आहे, निराशा आहे, अग्रेशन आहे, डिप्रेशन आहे, हट्टीपणा आहे, स्वार्थ आहे. मग हा सगळा कचरा डोक्यामध्ये जास्ती असतो. अशी मंडळी आपलं ओझं कमी करण्यासाठी इतरांवरती हा कचरा फेकण्याच्या शोधात राहतात. त्यामुळं असा कचरा फेकणाऱ्या मंडळींपासून दूर राहा आणि स्वतःवर कचरा पडून देऊन स्वतःचं गार्बेज होऊन देऊ नका असं मला वाटतं. आयुष्य खूप सुंदर आहे, त्यामुळे जे आपल्याशी चांगले वागतात त्यांना धन्यवाद म्हणा आणि जे लोक वाईट वागतात त्यांना मोठ्या मनाने माफ करा. आपण नेहमी लक्षात ठेवलं लक्षात ठेवलं पाहिजे आणि लक्षात ठेवावं की आपल्या डोक्यात नेहमी सकारात्मक विचार असावेत. जर चांगले विचार तुम्ही डोक्यात घेतले नाही तर वाईट विचार त्याची जागा घेतात. जसं शेतीमध्ये जर खुरपलं नाही तर तण उगवतं तसंच. आणि लक्षात ठेवा, तुम्ही जे तुमच्याकडे द्याल तेच तुमच्याकडे परत येणार आहे. त्यामुळं तुम्ही जर सुखी असाल, शांत असाल तर तुम्ही सुख शांती वाटाल, ज्ञानी असाल तर ज्ञान वाटाल, दुःखी असाल तर दुःख वाटाल. म्हणून पहिलं स्वतःवर प्रेम करायला शिका, कारण तुम्ही स्वतः दुःखी राहिला तर तुम्ही जगाला दुःखच वाटत राहणार. बऱ्याच कटकटी आणि भांडणं ही जागच्या जागी मिटवली तर भविष्यात उग्ररूप धारण करत नाही हे मात्र नक्की. हा व्हिडिओ पटला आवडला असेल तर जरूर लाईक ठोका आणि कमेंट करा. तुमचं देखील याबद्दल काय मत आहे ते मला जरूर सांगा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचं तुम्हाला जय साईराम.